राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज जालना दौऱ्यावरती आहे. नेमका त्यांचा दौरा कसा असणार आहे या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत शिवसेना आमदार अर्जुन खोतकर आहेत. अ, खरं तर आज मुख्यमंत्री या ठिकाणी दौऱ्यावर येत आहेत, कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. कसा दौरा असणार आहे संपूर्ण दिवसभरात?
खरं तर परभणी पहिला आहे त्यांचा दौरा. बूथ लेवलच्या कार्यकर्त्याशी ते संवाद साधणार आहेत, त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. निवडणुकीचा काळ आहे आणि मला असं वाटतं की कार्यकर्ते चार्ज होणं फार महत्त्वाचं असतं आणि शिंदे साहेबांचं आगमन हे निश्चितपणे आमच्या सर्वांसाठी एक एनर्जी ज्याला म्हणता येईल ती आहेच. त्या माध्यमातून कार्यकर्ते कामाला लागतात, एका ठिकाणी येतात, लोकांमध्ये जातात, लोकांना घेऊन येतात, तर एक चांगलं काम पक्षाचं उभं राहतं.
बरं, खरं तर महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं हा दौरा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा मानला जातोय आणि अशातच तुम्ही ठाकरेंच्या सेनेला दे धक्का दिलेला आहे, त्यांचे जिल्हा प्रमुख जे आहेत ते आज पक्षप्रवेश करतायत, काय सांगणार या संदर्भात?
हो, खूप महत्त्वाची बातमी आहे की माझे सहकारी गेले चाळीस पन्नास वर्षे जवळपास आम्ही एक सोबत परिवार म्हणून राहिलेलो आहे आणि मला असं वाटतं की पन्नास वर्षाचा हा संबंध दोन वेगळे झाल्यामुळं आम्ही थोडंसं वेगळं झालो होतो, परंतु मनाने आम्ही एकत्रच होतो. जरी पक्षाने एक वेगळं असलो तरी मनाने आम्ही एकत्र होतो. आज अधिकृतपणे तीन साडेतीन वर्षाच्या कालावधीनंतर या ठिकाणी पुन्हा एकत्र होतो, ही एक आनंदाची बाब आहे.
बरं, आता दोघं पुन्हा एकत्र येतात, अशातच महापालिका निवडणूक आहेत, त्यांना सुद्धा अनुभव आहे, तुम्ही एक ज्येष्ठ नेते आहात, चांगलं काम करण्यासाठी एक नवी दिशा मिळणार महापालिकेसाठी.
शंभर टक्के व्हिजन असणारा नेता आहे आणि महानगरपालिका नगरपालिका त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलेली आहे. आता जो आमचा महापौर या ठिकाणी होणार आहे पाचपोले, तर निश्चितपणे त्यांचं मार्गदर्शन त्याला कामी येईल.
बरं, अजून कोण कोण नेते आज त्यांच्यासोबत येतील?
प्रयत्न चालू आहे, बघू काय होतं ते. प्रयत्न चालू आहे अजून, काही लोक येतील.
बरं, अ, आम नगर परिषदांच्या निवडणूक आहेत. अंबड नगर परिषदेमध्ये भागवत कराडांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. सर्वच्या सर्व जागा ज्या आहेत त्या भाजप लढणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही सुद्धा काल बैठक घेतलेली आहे, तुम्ही सुद्धा स्वबळाचा नारा देणार आहात?
नाही, आम्ही स्वबळाचा नारा आजपर्यंत तरी दिलेला नाही. आम्ही युतीचाच प्रस्ताव त्यांना दिलेला आहे. हो, त्यांना नसेलच युती करायची तर मग ठीक आहे, आम्हाला पर्याय उपरच आहे.
परंतु महत्त्वाचं हे आहे की तुम्ही त्यांना प्रस्ताव दिले आहेत, मात्र तुमच्या प्रस्तावावरती त्यांनी कोणतंही उत्तर जे आहे ते तुम्हाला अद्यापही दिलं नाही किंवा चर्चाही नाही. काय नेमकं चालू आहे?
अजून तरी काही निरोप त्यांचा आलेला नाही.
बरं
ठीक आहे, आम्ही अजून एक आजचा दौरा होईल, उद्याच्या दिवस पण वाट बघू आणि विषय संपून टाकू.
बरं, स्वबळासाठी लढण्यासाठी तुम्ही तयार आहात?
अरे आम्ही राजकीय पक्ष घेऊन बसलो, आम्ही काय हेच दुसरं काही घेऊन बसलो मी असं. आम्हाला पक्ष चालवायचा आणि पक्ष चालवायचा म्हणल्यानंतर सर्वांची ताकद असतेच.
अंडर एस्टिमेट केलं तर महागात पडेल.
बरं, महापालिका निवडणुकीमध्ये भास्कर आंबेकर येण्या येण्यानं मोठा फायदा होणार आहे, काय सांगणार या संदर्भात? कारण ते नगराध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत.
हो, अर्था अर्थातच अर्थातच मोठा फायदा होईल. जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा अत्यंत स्वच्छ आणि चांगली प्रतिमा आहे आणि लोक जनमानसामध्ये सुद्धा एक चांगला त्यांचा रेपो आहे. मला असं वाटतं की त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणात जाणवेल, महानगरपालिकेमध्ये जाणवेल.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, आज सुनावणी आहे पक्षाच्या चिन्हाच्या संदर्भात आणि पक्षाच्या संदर्भात काय सांगणार तुम्ही?
नाही, आता सुनावणी काय आहे, ही अंतिम सुनावणी हे आत आत्तापर्यंतचे सर्व निर्णय आपल्या बाजूने आलेले आहेत आणि ज्यांनी कोणी निर्णय दिलेले आहेत सर्व मागच्या लोकांनी, त्यांनी कायदा पाहूनच निर्णय दिलेला आहे आणि वर पण कायदा पाहूनच निर्णय या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे निर्णय आमच्या बाजूने येईल, आम्ही निश्चिंत आहोत.
बरं, आजच्या दौऱ्यामुळे काही वेगळे ठरणार आहे का शिंदे यांच्या निवडणुकीच्या दृष्टीने?
नाही, असं काय वेगळं नाही, रुटीन आहे. आणि खरं तर शिंदेसाहेब संपूर्ण राज्यभरामध्ये फिरतात, तसंच जालन्यामध्ये ते आलेले आहेत आणि जालन्यामध्ये सुद्धा येतात, परभणीमध्ये येतात. खूप प्रचंड मेहनत घेणारा माणूस आहे.
हां, खरं तर भास्कर आंबेकरांनी सुद्धा अशी खंत व्यक्त केली की एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांना जीव लावतात, त्यांची काळजी घेतात, परंतु पक्षावर त्यांनी अशी खंत व्यक्त केली की मागून येऊन पुढे लोक जात आहेत, विधान परिषद दिली जाते, राज्यसभा दिली जाते, मात्र आपण एकोणचाळीस वर्षापासून पक्षामध्ये निष्ठेनं काम केलं, आपल्या हाती काहीच लागत नाही.
ही गोष्ट खरी आहे की वारंवार आम्ही त्यांचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला शीर्ष नेत्यांना पक्षाच्या, परंतु ते काय ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हते, त्यांना वेळच नव्हता खरं तर कार्यकर्त्याशी संवाद साधायला. आता ही वेळ आली, हे वाईट आहे.
बरं, आगामी काळात पक्षप्रवेश काही होतील का?
हो, आता निरंतर प्रक्रिया आहे आणि आगामी काळात सुद्धा अत्यंत चांगले काही महत्त्वाचे प्रवेश पुन्हा होणार आहेत, त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवून राहा.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते शिवसेना आमदार अर्जुन खोतकर. आगामी काळात सुद्धा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याचे संकेत जे आहेत ते शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिलेले आहे. आणि आजचा जो दौरा असणार आहे तो त्यांचा दिवस जालन्यामध्ये असणार आहे. कार्यकर्ता मेळावा देखील पार पडणार आहे. शिवाय भास्कर आंबेकर हे देखील आता त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.